राम राम मंडळी, स्वागत आहे आपलं गावची चवमध्ये. तर मंडळी, आज आलो आहोत आपण निसर्गाच्या सानिध्यामध्ये बरं का. आणि आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत आपलं रक्त वाढवणारी आणि आपल्या शरीरामधील रक्त शुद्ध करणारी आयुर्वेदिक भाजी. आता मंडळी, निसर्गामध्ये भरपूर भाज्या असतात आणि त्याची ओळख आपल्याला पटलीच पाहिजे. तर मंडळी, आमच्या गावाकडे ना ह्या भाजीला जास्त करून चिलाची भाजी नाव आहे आणि शहरामध्ये ह्या भाजीला नाव चंदनबाट्याची भाजी आहे.
हे गीता, हे पाय इथं दिसायला लागले बघ चिलाचे झाडं. गीता सापडतीये का? सापडती? घे मग.
भरपूर घ्या बरं का भाग्यश्री, लय छान लागते खाण्यासाठी बरं का.
हो. गीताला छान अशी भरपूर सापडली, मस्त. कुठं सापडली ग?
याच्यामध्येच आहे. ही काय आणखीन लय मोठी आहे.
घे मग.
गीता आणि मंडळी भाग्यश्री ह्या सख्या बहिणी आणि सख्या जावा आहेत बरं का.
गीताला कॅमेरा समोर यायला खूप लाज वाटती. तिला म्हणलं अगं चल मला मदत कर थोडीशी, त्याच्यामुळे बळच घेऊन आले. आणि तुम्हाला एक प्रश्न विचारायचा आहे, तुम्हाला जर माझे आणि गीताचे व्हिडिओ बघायला आवडतील का? रेसिपी सोडता गावाकडील जीवन कसं असतं, आम्ही शेतात काम करतो, असं आपलं वेगळं वेगळं जे आम्ही जे रोजचं आमचं रुटीन असतं ते तुम्हाला पाहायला आवडेल का, हे नक्की कमेंटमध्ये कळवा. आपण रोज व्हिडिओ बनवायला सुरुवात करू माझ्या आणि गीता. तर गीता आपल्याला थोडी कोथिंबीर घे ना भाजीला.
हो. वल्ल आहे खाली आणखी.
आपण आता ही स्वच्छ धुवून घेऊ. लाईट चालू आहे, पाणी चालू आहे, घ्यायची का भाजी धुवून इथंच?
हा.
जराशी हातात.
मंडळी पण काय असू द्या बरं का, भाग्यश्रीची काळजीच नाही बरं का. भाग्यश्रीला लय छान पोहता येतं बरं का विहिरीमध्ये.
आपण भाजी स्वच्छ धुवून आणली, आता ही निसून घेऊ सगळी. मोटर चालू आहे इथं, आवाज येतोय त्याचा. कांद्याला पाणी चालू आहे, लसूण कांदे भिजून घ्यायचंय. भरपूर पाण्यावर आलतं ते. मस्त अशी मेथीची भाजी पण आली बरं का आपली. आपण मस्त मेथीच्या पुऱ्या बनविणार आहेत है ना गीता, बनवू आपण एक दिवस.
हो.
आणि सगळ्यात महत्त्वाचं या भाजीचे आयुर्वेदिक फायदे असे आहेत, ज्यांना कोणाला शरीरामध्ये रक्त कमी पडतं ना त्यांनी ही भाजी आवर्जून खाल्ली पाहिजे. यांनी रक्त झपाट्याने वाढतं या भाजीनी. बाजारामध्ये पण भरपूर भाजी विकायला येते. आणि जेव्हा आपण आजारी पडतो ना, ताप सर्दी खोकला, आपल्याला जेवण करू वाटत नाही, तोंडाला चव नसती, तेव्हा सुद्धा ही भाजी आणायची आणि मस्त सुक्की बनवून खायची. तोंडाला चव येते बरं का या भाजीनी. त्याच्यामुळे अशा रानभाज्या खात जायच्या. आता आमच्या लसणामध्ये भरपूर भाज्या उगलेल्या आहेत.
आपली भाजी सगळी खुडून झाली. आपण आता मस्त अशी भाजी बनवू. याची सुकी पण भाजी होती आणि हाटून सुद्धा भाजी बनवतात बरं का. चवीला कोणती पण छान लागती, दोन्ही पण छान लागतात चवीला. आपण अगोदर पण स्वच्छ धुवून आणलेली आहे, तरी पण आपण अजून एका पाण्याने धुवून घेऊ. चूल पेटवून घेतली, आपण कढई ठेवून घेऊ चुलीवर. आपण भाजीसाठी हिरवी मिरची शेंगदाणे भाजून घेऊ. आपण कधी पण रानभाजी बनवली ना त्याला हिरवी मिरचीच घालायची बरं का. हिरव्या मिरचीने आपल्या रानभाजीची चव दुप्पट वाढती. आपण आता भाजीसाठी तेल टाकून घेऊ. तेल चांगलं कडकडीत गरम झालंय. भाजी चांगली तेलामध्ये परतून घ्यायची. आपण भाजीसाठी मुगाची डाळ भिजून घेतली, ती टाकून घेऊ. ही भाजी हाटून सुद्धा छान लागते बरं का खायला. ही चांगली अशीच परतून घ्यायची. त्याच्यामध्ये टाकून घेऊ चवीनुसार मीठ. आपल्याला पाणी अजिबात नाही घालायचं बरं का भाजीमध्ये. कवळी भाजी आहे आणि मिठाचं पण पाणी सुटतं नंतर. आपण शेंगदाणे, मिरची, लसूण कुटून घेऊ. तोपर्यंत आपली भाजी चांगली शिजती. जास्त बारीक पण नाही आपल्याला मसाला करायचा बरं का, ठोसरच ठेवायचा, तेव्हा भाज्या छान लागतात खायला. आपला खलबत्ता दगडाचा आहे ना, त्याच्यामुळे पटकन बारीक होतं. छान असा मसाला तयार झाला आपला. आपली छान अशी भाजी शिजत आली. पाणी सुटलेलं आहे मिठाचं, आपण अजिबात पाणी टाकलेलं नाही भाजीला.
ह्या भाजीला कुणीही खाऊ शकतं, ज्याला मूळव्याधाचा त्रास आहे, ज्याला उष्णता आहे त्यांनी तर ही आवर्जून भाजी खावी. आणि ज्यांना BP, sugar असे भरपूर आजार आहेत ना, त्यांनी ही तर भाजी नक्की खा.
आपली भाजी छान शिजली. मसाला टाकून घेऊ. मसाला सगळा मिक्स करून घ्यायचा आहे.
पण जाळ थोडा कमी करू. भाजी आपली चांगली शिजली. आरावरच आता 2-3 मिनटं ठेवू भाजी.
भाग्यश्री, पण भाजीचा खूप छान सुगंध आलाय बरं का.
हो, मस्त भाजी तयार झाली आपली. आपण भाजी खाली उतरून घेऊ आणि गरम गरम भाकरी करू. खमंग असा सुगंध सुटला आपल्या भाजीचा. आपली भाजी तयार झाली खाण्यासाठी. आता आपण कढई खाली उतरून घेऊ आणि मस्त गरम गरम बाजरीच्या भाकरी बनवू.
भाजी तुम्हाला नक्कीच आवडली असेल, खूप छान दिसत आहे बरं का भाजी.
आपली गोल भाकर तयार झाली. पातळ थापून घेतली. पातळ थापल्याच्या नंतर कडक भाकर होती. मग भाकरीला पाणी लावून घेऊ. अशी लाल खरपूस भाकर भाजून घ्यायची. तुम्ही आपली गरम गरम बाजरीची भाकर आणि भाजी चव घ्या. धरा हो.
आपण सोबतच जेवू ना.
नाही, तुम्ही जेवा.
भाकरी बनवायची अजून?
हो, भाकरी बनवते ना सगळ्यांना.
खरंच मंडळी तुम्हाला सांगतो, शेतामध्ये आहे ना जेवणाची मजाच वेगळी आहे बरं का.
घ्यायची का हो भाकर?
नाही, एक आहे अजून भरपूर आहे, लागल तेव्हा घे ना.
बरं बरं.
मंडळी तुम्ही खरंच बरं का आमच्या जर गावी आले ना शेतामध्ये, तुम्ही खरंच 2-3 दिवस टाईम काढून या बरं का, कारण की आम्ही शेतकरीच आहोत. तर चला मंडळी, भाग्यश्रीने आज ज्या पद्धतीने ही चिलाची भाजी अर्थातच चंदनबाट्याची भाजी कशी बनवली आहे ना, नक्की कमेंट करून कळवा बरं का. आणि मंडळी तुम्ही जर आपल्या गावची चव या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर आठवणीने सबस्क्राईब करा बरं का,
आपला व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा.
आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका बरं का, म्हणजे आम्ही जेव्हा प्रत्येक व्हिडिओ अपलोड करतो ना तो व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोच होईल, बरोबर ना?
हो, असाच सपोर्ट असू द्या तुमचा.
तर चला मंडळी, आपण परत भेटूया अशा नवीन एखाद्या आयुर्वेदिक रेसिपीमध्ये. मंडळी तोपर्यंत धन्यवाद.